काजळ लावलं की तुमचं काजळ पसरतं का? म्हणून तुम्ही काजळ लावणंच टाळता का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण काजळ लावल्यावरती ते पसरू नये आणि जास्त काळ डोळ्यांमध्ये टिकावं म्हणून नेमकं काय करावं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. सो आज मी काजळाचे असे दोन हॅक्स तुम्हाला सांगणार आहे, जे हॅक्स तुम्ही जर केले तर तुमचं काजळ अजिबात पसरणार नाही आणि ते तुमच्या डोळ्यांमध्ये जास्त वेळासाठी राहील सुद्धा. सो येस, हे हॅक्स नेमके कोणते लगेचच जाणून घेऊयात. Hack number one. So मी काय करते, मी इथे सर्वात आधी काजळ डोळ्यांमध्ये लावून घेते. मी इथे शुगरचं काजळ वापरतेय. तुम्हाला हा हॅक करताना आधी काजळ लावून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या डोळ्यांच्या खाली तुम्हाला थोडीशी पावडर डॅप करायची आहे. येस, यामुळे काय होईल ना, तुमची जी, अ, डोळ्यांजवळची जी स्किन आहे ती मॅटिफाय होईल, ज्यामुळे तुमचं काजळ जे आहे ते पसरणार नाही. सो हा हॅक तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त पावडर तुमच्या डोळ्यांच्या खाली लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला काही सेकंदांसाठी थांबायचं आहे आणि मग त्यानंतर ती जी पावडर आहे ती पुसून घ्यायची आहे. काजळ लावल्या लावल्याच हा हॅक तुम्हाला करायचा आहे, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. हॅक नंबर टू, या हॅकमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला काजळ लावून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर काजळ लावल्यावरती त्याच्या बाहेर तुम्हाला तुम्ही जे रेग्युलर बेसिसवरती आयलायनर वापरताना त्याने तुम्हाला आउटलाईन काढून घ्यायची आहे. याने काय होईल, एकतर तुमच्या काजळाला अजूनच बोल्ड लुक मिळेल, म्हणजे तुम्हाला छान डार्क काजळ लावायला आवडत असेल तर तुमचं जे काजळ लावल्यावरती तो जो लुक आहे ना तो छान बोल्ड आणि अजूनच डार्क वाटायला लागेल. जर तुम्ही अजून एक लायनरची लाईन तिकडे ड्रॉ केली तर त्याचसोबत तुमचं काजळ स्मज सुद्धा यामुळे होणार नाही. सो तुम्हाला काय करायचं आहे, नॉर्मली काजळ लावायचं आहे जसं मी आधी सांगितलं, आणि त्यानंतर तुम्ही जे आयलायनर वापरताना त्याने तुम्हाला छान आउटलाईन काढून घ्यायची आहे, एक लाईन ड्रॉ करायची आहे काजळाच्या बाहेर, जेणेकरून तुम्ही जे काजळ लावलंय ते पसरणार नाही, तुमचं काजळ इंटॅक्ट राहील, त्याचसोबत काजळाचा जो लुक आहे तो सुद्धा अजूनच सुंदर दिसेल. सो येस, अशा पद्धतीने काजळ लावल्यावरती ते पसरू नये म्हणून नेमके कोणते हॅक्स करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हे हॅक्स तुम्ही नक्की ट्राय करा आणि हॅक्स ट्राय केल्यावरती तुम्हाला त्याचा फरक जाणवला का हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.